नमस्कार, मी बबन गायकवाड, आगळगाव. मी सध्या आगळगावचे ग्रामस्थ घेऊन चांदणी नदीचा उगमस्थान मसुबाची वाडी आणि कडकनाथवाडी या ठिकाणी झालेला नवीन डॅम, हा डॅमची पाहणी करण्यासाठी आम्ही आगळगावचे ग्रामस्थ घेऊन आलो आहे. कारण आगळगावचे वरचे 2-3 गावाकडून आम्हाला एक धक्कादायक बातमी कळली की डॅम फुटणार आहे, डॅम पासून धोका आहे, म्हणून आम्ही आगळगावचे सगळे ग्रामस्थ घेऊन त्या तळ्याची पाहणी करायला आलो आहे. तळ्याची पाहणी करीत असताना <clears throat> तळ्याचा जो सांडवा आहे तो सांडव्याचं पाणी पुढं पडत असताना अगदी पायाच्या खाली गेलेलं आहे. पायाच्या खाली जाऊन साईडची जी भिंत आहे ती साईडची भिंत अगदी जवळजवळ सांडव्याच्या फ्लो पासून जवळजवळ 20 फूट खड्डा पडलेला आहे आणि सांडव्याची भिंत रिकामी झालेली आहे. तरी तात्काळ प्रशासनाने याच्याकडे लक्ष देऊन हे याची पाहणी करून याच्यावर काय नियोजन करता येते का याच्याकडे लक्ष दिले पाहिजे. नाहीतर खालील 10 गावांना अगदी धोका आहे आणि प्रशासनाने इथं येऊन पाहणी करून लोकांना सावध करणे गरजेचं आहे. आणि मी सुद्धा माझ्या पाहणीतनं बघण्यात आले सर्व लोकांना सावध करतो की सर्वांनी सतर्क राहावे ही नम्र विनंती.